नमस्कार मित्रांनो, Mudyacha Bola या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं हार्दिक स्वागत. कोल्हापूरच्या नांदणी गावातील माधुरी हत्तीण सध्या सगळीकडे चर्चेचा विषय आहे. नुकताच तिला गुजरातमधील वनतारा येथे हलवण्यात आले, ज्यामुळे गावकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. माधुरीच्या सन्मानार्थ गावात मोर्चे आणि आंदोलने झाली. अशातच सोशल मीडियावर एक हृदयस्पर्शी व्हिडिओ व्हायरल होत आहे, जो पाहून कोणाच्याही डोळ्यात पाणी येईल. पण हा व्हिडिओ खरंच माधुरी हत्तीणीचा आहे, इतर कोणत्या हत्तीणीचा, असा प्रश्न सर्वांना पडला आहे. प्राण्यावर प्रेम केले तर तेही तेवढ्याच निष्ठेने प्रेम करतात असं म्हणतात. अनेक जण आपल्याला घरात प्राण्यांना कुटुंबाचा भाग बनवतात आणि माधुरी हत्तीणही नांदणी गावाची अशीच एक लाडकी सदस्य आहे. हत्ती हा स्वभावाने अत्यंत प्रेमळ प्राणी आहे आणि माधुरी तर गेल्या चाळीस वर्षाहून अधिक काळ नांदणीच्या लोकांसोबत राहिली आहे. गावातील प्रत्येक कार्यक्रमात तिची उपस्थिती लक्षणीय असते. आता तिला वनतारामध्ये हलवल्यानंतर नागरिकांनी प्रचंड नाराजी व्यक्त केली. दरम्यान तिचा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतो आहे. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओत तुम्ही पाहू शकता की माधुरीला पाहण्यासाठी लोकांची मोठी गर्दी जमली आहे. याचवेळी एक लहान मुलगा तिच्या पिंजऱ्यात पडतो. सर्वजण काळजीत पडतात आणि आता माधुरी काय करणार, मुलाला तिच्यापासून कसं वाचवणार? पण माधुरीने आपल्या सोंडाने त्या मुलाला हळुवारपणे उचलून लोकांकडे सोपवले. हा भावनिक क्षण कॅमेऱ्यात कैद झाला आणि सोशल मीडियावरती तुफान व्हायरल झाला आहे. लाखो लाईक आणि व्ह्यूज मिळालेल्या या व्हिडिओवर नेटकऱ्यांनी माधुरीच्या प्रेमळ स्वभावाचे कौतुक केले आहे. सोशल मीडियावर माधुरीचा हा व्हिडिओ तुफान व्हायरल होता. अनेकांनी त्यावर कमेंट केले आहेत, पण कमेंट सेक्शनमध्ये युजर्सचं म्हणणं आहे की हा व्हिडिओ माधुरी हत्तीणीचा नाही. एका युजरने लिहिले, हा व्हिडिओ चीनमधील आहे, तर दुसऱ्याने हा व्हिडिओ ए आयने बनवलेला आहे. त्यामुळे हा व्हिडिओची माधुरीचा आणि त्यामुळे हा व्हिडिओ माधुरीचा आहे की चीनमधील एका हत्तीचा हे स्पष्ट झालेले नाही. मात्र व्हिडिओ तुफान व्हायरल झालेला आहे.